लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एक राजकीय वाक्प्रचार रूढ होत चाललाय, तो म्हणजे हक्काची जागा खेचून नावडता उमेदवार दिला तर सांगली करू असा होय. 1960च्या दशकानंतर संपूर्ण देशात आयाराम गयाराम हा एक राजकीय वाक्प्रचार रूढ झाला होता. तो अजूनही राजकीय चलनी नाण्यांमध्ये. पण आता तुम्ही वरच्या लेवलला काहीही तडजोडी करून मतदारसंघ खेचून नापसंत उमेदवार उभा करा, तिथं सांगली करू हा वाक्प्रचार रूढ होऊ लागलाय. या वाक्प्रचारामागची काय नेमकी गोष्ट आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नुकत्याच झालेल्या लोकसभेत सांगलीत ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि sharad pawar आंची राष्ट्रवादी या दोन पक्षांनी काँग्रेसचा गेम करायचा प्रयत्न केला, पण तो काँग्रेसच्याच नेत्यांनी छुप्या पद्धतीनं उधळून लावला. त्यातून मतदारसंघाची सांगली करणं असा वाक्प्रचार रूढ झाला. वसंतदादा पाटलांच्या नातवाचा गेम करण्यासाठी sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि uddhavthackeray एक झाले. जिंकता आली तर ठीकच, अन्यथा भविष्यात एका लोकसभा मतदारसंघात आपला दावा उमेदवारीच्या निमित्तानं कायम राहतो असा विचार करून उद्धव ठाकरेंनी सांगली परस्पर महाविकास आघाडीतून खेचून घेतली. त्याला जयंत पाटलांनी हातभार लावला, कारण सांगलीत वसंतदादा पाटलांच्या घराण्याचं वर्चस्व कायमचं संपलेलं तर आपल्याला फायदा होईल हा त्यांचा हिशोब होता. काँग्रेस सुरुवातीला गाफील राहिल्यामुळे पक्षाच्या हातातून सांगली मतदारसंघ निसटला, पण उमेदवारी खेचून घेताना काँग्रेसच्या नेत्यांमधून नेत्यांची जी गाफिली झाली ती त्यांनी वेळीच सावरली. काँग्रेसच्याच नेत्यांनी प्रचारात उतरून विशाल पाटलांचा विजय सुनिश्चित केला आणि अपक्ष म्हणून काँग्रेसचेच vishalpatil जिंकले आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी लोकसभेत काँग्रेसला पाठिंबा देऊन टाकला. उद्धव ठाकरेंची कधीच नसलेली सांगली त्यांच्या हातातून निसटली, यात त्यांचा फारसा तोटा झाला नाही. पण जयंत पाटलांच्या एकूणच राजकारणाला धक्का बसला. वसंतदादा पाटलांच्या घराण्याला कायमचा हादरा देण्याचा त्यांचा मनसुबा उधळला गेला. आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घटक पक्षानं किंवा अगदी महायुतीतल्या कुठल्याही घटक पक्षानं आपल्या नसलेला मतदारसंघ खेचून घेतला आणि तिथं नापसंत उमेदवार दिला तर सांगली करू असे इशारे, अशी दमबाजी सध्या सुरू झाली आहे. रोहित पवारांचा कर्जत जामखेड मतदारसंघात, पुणे आणि जिल्ह्यातल्या मावळ मतदारसंघात ही भाषा ऐकू येऊ लागली आहे. रोहित पवारांनी कर्जत जामखेड मधून निघावं आणि बारामतीत पोहोचावं, नाहीतर इथं सांगली करू असा इशारा काँग्रेसच्या तिथल्या दावेदारांनी दिलाय.
तर मावळचे भाजपचे माजी आमदार बाळा भेडगे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीचा प्रचार करणार नाही, आमदार सुनील शेळके यांना उमेदवारी देऊ नका, अन्यथा मावळात सांगली करू असा महायुतीत इशारा दिलाय. एकूण वरच्या लेव्हलवर तडजोडी करून महाराष्ट्रात जितक्या मतदारसंघांमध्ये नापसंत उमेदवार लादले जातील तिथं सांगली होईल आणि जितक्या मतदारसंघामध्ये सांगली होईल तितक्या मतदारसंघामध्ये परस्पर विरोधकांचे काटे काढून सत्तेची समीकरणं डळमळतील. कारण लोकसभेच्या निकालाच्या आधारे जरी आज महाविकास आघाडीला ऍडव्हान्टेज असलं तरी त्यांच्याच जागा वाटपातून सांगलीचा धोका उद्भवण्याचे चिन्ह अधिक आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.